उत्सवाचा रौप्य महोत्सव म्हणजे या उत्सवाचं पंचवीसावं वर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि थाटात साजरं झालं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. त्या पंचवीसाव्या वर्षाला पंचवीसाव्या वर्षापर्यंत आपल्यापैकी कोणालाही देवाने हात लावू नये अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. पंचवीसाव्या वर्षाला हेच टाळकरी, हेच विनेकरी, हेच चोपदार, हेच मृदंगाचार्य, हेच श्रोते, हेच युट्यूबवाले, हेच लाऊडस्पीकरवाले, म्हणा की राव हेच कीर्तनकार. आता तोपर्यंत तर मला आता भागवतराव बोलावं लागते बरं का, पंचवीस वर्षापर्यंत लक्षात घ्या.
नक्की नक्की नक्की.
आणि म्हणून आपल्या सर्वांच्या पवित्र उपस्थितीत आज चिंतन करायचं भाग्य मला लाभलंय. सेवेकरिता घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे आणि महाराज या अभंगातून आपल्या अंतःकरणातील भगवंताच्या रूपाची आणि भगवंताच्या नामाची आसक्ती, लालसा, आवड प्रगट करतात. चांगलं लक्ष द्या, माणसाच्या अंतःकरणात ऐका, आवड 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 असावी का नसावी? तुम्ही जागे असावी, जरूर असावी. पण पुढचं वाक्य ऐका, ती आवड देवाची असावी, विषयाची नसावी. कळलं? जरूर आवड असावी, पण आवडीचा विषय अजून बोलतो. माणसाच्या जीवनामध्ये माणसाला अनुभव यावा का येऊ नये? आता बोला, हा यावा. पण पुढचं वाक्य ऐका, तो अनुभव देवाचा यावा, संसाराचा नको.
बरोबर बरोबर.
कशाचा यायला पाहिजे? देवाचा. म्हणजे आपल्या जीवनात आपल्याला अनुभव फक्त कुणाचा यायला पाहिजे आणि आपल्याला अनुभव फक्त कुणाचा येत नाही? देवाचा. म्हणजे अनुभव फक्त कुणाचा यायला पाहिजे? देवाचा. आणि आपल्याला फक्त कुणाचा येत नाही? म्हणजे जो यायला पाहिजे तो अनुभव आपल्याला. आता तुम्हाला अनुभव नाही का देवाचा नाही? देवाचा नाही. लोक म्हणतात अरे उन्हानं नाही पांढरा झालो. म्हणजे अनुभव भरपूर असतात. काय काय लोक बोलता बोलता बोलतात ना, अरे आपला हात धरायची गावात कोणाची ताप नाही, आपण घरात बसून अनेकाच वाटोळं करतो.
लक्षात ठेवा, म्हणजे अनुभव माणसाकडे प्रचंड असतात, अनुभव माणसाकडे प्रचंड असतात, पण दुर्दैव हे आहे ते संसारातले असतात, परमार्थातले नसतात. अनुभव देवाचा यावा, देवाच्या नामाचा यावा, देवाच्या रूपाचा यावा, ज्ञानेश्वरीचा यावा, गाथेचा यावा, भगवद्गीतेचा यावा, नाथ भागवताचा यावा. माझ्या बोलण्याचा मुद्दा इतकाच आहे, आपल्या अनुभवाचा, आपल्या आसक्तीचा, आपल्या प्रतीतीचा विषय अस्तित्व संपन्न असावा. ज्याला अस्तित्व आहे त्याचीच जीवनामध्ये प्रतीती यायला पाहिजे. लक्ष द्या, अस्तित्व संपन्न वस्तूचीच जीवनात काय यावी? प्रतीती यावी. प्रतीती शब्दाचा अर्थ अनुभव यावा. म्हणजे आपल्याला अनुभव कशाचा यावा? ज्याला अस्तित्व आहे त्याचा. आता अस्तित्व म्हणजे काय? जास्त अवघड शिरत नाही, सोपं करतो. जे पूर्वी होतं आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. जे भूतकाळात होतं वर्तमान काळात आहे आणि भविष्य काळातही राहणार आहे. जे जगाच्या अगोदर होतं, जे जगाच्या नंतरही राहणार आहे आणि जे जगामध्ये सुद्धा आहे, जे या जगाचं विश्वाचं अधिष्ठान आहे, ज्यानं हे विश्व निर्माण केलेलं आहे, जे कधी नष्ट होत नाही, ज्याचा कशाने नाश होत नाही, जे चिरंतन आहे, जे कायम आहे, जे सत्य आहे, जे अविनाशी आहे, अशा तत्वाला, अशा वस्तूला अस्तित्व संपन्न वस्तू म्हणतात. मग ऐका दादानो, असं काय आहे हो जे पूर्वी होतं आजही आहे आणि उद्याही राहणार आहे? असं एकच आहे, त्याचं नाव आहे देव, भगवान. सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठल. जगन्नाथ जगन्नाथ. टाळी टाळी वाजवा.
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकार. लक्ष थोडं नीट द्या. म्हणजे अस्तित्व संपन्न वस्तू फक्त कोण आहे? भगवान आहे, देव आहे. म्हणजे आपल्याला जीवनात प्रतीती, अनुभूती फक्त कोणाची यायला पाहिजे? देवाची. जरा चांगलं आहे का? थोडे मी चार प्रकार आपल्या पुढे मांडतो, लक्ष द्या. काही वस्तू अशा आहेत बरं का, त्यांना अस्तित्वही नसतं, अस्तित्वही नसतं आणि त्याची कोणाला प्रतीती सुद्धा येत नाही. असा पहिला वर्ग. दुसरा प्रकार असा आहे, अस्तित्व नसतं पण प्रतीती येते. तिसरा प्रकार असा आहे, अस्तित्व असतं पण त्याहून वेगळं राहून त्याची प्रतीती घेता येत नाही. आणि चौथा प्रकार असा आहे, अस्तित्वही असतं आणि त्याची साधू संतांना प्रतीती सुद्धा आहे आहे. चार प्रकार केले बघा, लक्ष द्या. चार प्रकार. पहिला प्रकार काय सांगितला मी? झोपले. काय सांगितलं? अस्तित्वही नाही आणि त्याची कोणाला प्रतीती पण नाही. प्रतीती शब्द कळतोय ना? प्रतीती म्हणजे अनुभव. अनुभव. लक्ष द्या जरा. पहिला प्रकार. उदाहरण सांगतो, उदाहरण. वंध्या पुत्र. वंध्या पुत्र. वंध्या पुत्राला अस्तित्व आहे का? नाही, कळलंच नाही. वंध्या पुत्र म्हणजे वांझ स्त्रीचा मुलगा. आता बोला, वांझ स्त्रीच्या मुलाला अस्तित्व आहे का? अहो, वांझ स्त्रीचा मुलगा तुम्ही पाहिला का? बोला ना राव, पाहिला नाही. का पाहिला नाही? का पाहिला नाही? अरे बोल ना, का पाहिला नाही? आणि मग म्हणायचं तसं, तीच म्हणतोय की मी नसतो तर पाहता कुठला?
लक्ष द्या जरा नीट. कीर्तन हे प्रोटोकॉल म्हणून ऐकायचं नसतं, कीर्तन हे लक्ष देऊन ऐकायचं असतं. नीट ऐका. वंध्या पुत्राला अस्तित्व आहे का?
नाही.
नाही. आणि त्याची कोणाला प्रतीती आहे का? नाही बुवा, मी अमेरिकेला गेलतो आणि तिथं वांज स्त्रीचा मुलगा बघून आलो, असं आहे का? शक्यच नाही. वंध्या पुत्राला अस्तित्वही नाही आणि त्याची कोणाला प्रतीती सुद्धा नाही. काय झालं बाबा, काय झालं? एक मावशी भूदेवांकडे गेली. भूदेव म्हणजे ब्राह्मण देव. तुमच्याकडे काय म्हणतात? ब्राह्मण म्हणतात का भटजी बुवा म्हणतात का देव बाप्पा म्हणतात? काय म्हणतात लोक सांगा?
ब्राह्मण.
ब्राह्मण. ब्राह्मण देवाकडे गेले आणि सांगितलं, ब्राह्मण काका, माझ्या मुलाची जन्मपत्रिका काढायची. जन्मपत्रिकाच ना का जन्मकुंडली? जन्मपत्रिका, कुंडली, जन्मपत्रिका काढायची. ब्राह्मण देवाने सांगितलं, ठीक आहे, मुलाचं नाव सांगा. हा, मुलाचं नाव सांगा. लक्ष द्या माझ्याकडे बघा, मुलाचं नाव सांगा. त्यांनी सांगितलं, त्या मावशीनं नाव ठेवलेलं नाही म्हणे मुलाचं. ठीक आहे, जन्माची वेळ सांगा. त्या मावशीने सांगितलं, गडबड.